नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण बघणार आहोत हवामान अंदाज कसा राहणार आहे आजचा. आज मंगळवार 20 तारीख, आता वाजलेले आहे 10. तर आपण आज बघणार आहोत की कोणत्या कोणत्या राज्यात जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि चला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आपल्या चॅनलचं नाव आहे हवामान अंदाज 11. या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. तर आज वाजलेले आहे 10. तर नाशिक, मुंबई, सोलापूर, सांगली, पणजी, हैदराबाद, रामगुंड, विजयवाडा, विशाखापट्टणम, नांदेड, औरंगाबाद, सोलापूर, सांगली येथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आपण आज बघणार आहोत की किती वाजता आणि किती वाजेलोक हा पाऊस राहणार आहे आणि किती प्रमाणात पाऊस पडणार आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, नाशिक, मुंबई, नांदेड, सांगली, सोलापूर, हैदराबाद, विजयवाडा येथे कमी प्रमाणात हा पाऊस चालू आहे. तर आपण बघणार आहोत की आज दुपारपर्यंत वातावरण कसं राहणार आहे आणि कुठे कुठे पाऊस पडणार आहे आणि कुठे कुठे नाही. तर मित्रांनो, विजयवाडा येथे 32 डिग्री सेल्सिअस तापमान असून तिथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. सांगली येथे पण 32 डिग्री सेल्सिअस तापमान असून तिथे पाऊस पडण्याची शक्यता, नाशिक येथे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकोला, औरंगाबाद, नांदेड, सोलापूर, सांगली, पणजी, बल्लारी, नांद्याल येथे सगळीकडे पाऊस पडण्याची शक्यता आढळते. तर बघूया आपण बीड, मालेगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, लातूर, सोलापूर. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण पाऊस पडणार आहे. आज 12 वाजेलोकचं वातावरण आपण बघणार आहोत की कुठे कुठे पाऊस पडणार आहे आणि कुठे कुठे नाही. तर आपण 11 वाजेचं वातावरण बघूया. तर मित्रांनो, 11 वाजेला काही बदल होणार नाही. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत आता 12 वाजेचं वातावरण. तर अशाच प्रकारे आपण 12 वाजेचं वातावरण बघूया. तर मित्रांनो, आपण बघू शकतात 12 वाजेचं वातावरण. तर बीड येथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. बैतूल येथे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. सुरत येथे ढगाळ वातावरण शक्यता आहे. तर आता आपण बघूया 1 वाजेचं वातावरण. तर मित्रांनो, आपण बघूया तर मित्रांनो, आपण असं बघत आहोत की आपण 12 वाजता बघितलं की आता इथे पाऊस पडणार नव्हता, पण 1 वाजेनंतर वातावरण बिघडणार आहे. तर आपण बघूया पुढे. तर मित्रांनो, आपण बघू शकतात की आता कुठे कुठे पाऊस पडणार आहे. तर मित्रांनो, आता आपण बघूया अमरावती, अकोला, पुसद, चंद्रपूर, कापसी, गोंदिया, नागपूर, बेटूर, खंडवा, बडवानी, बडोदरा, सुरत, नंदुरबार, जळगाव, लोणार, पुसद, अलाहाबाद, चंद्रपूर, कापसी, अकोला येथे या भागात पाऊस पडण्याची शक्यता आढळते 1 वाजेनंतर. तर वलसाड, नाशिक, मालेगाव, औरंगाबाद, पालघर येथे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. आपण बघू शकतात की पुणे, मुंबई, बीड, नांदेड, रामगड, बिजापूर ते पाऊस पडण्याची शक्यता आढळते. तर मित्रांनो, हे बघू शकतात आपण इथे चंद्रपूर, कापसी, नागपूर, अमरावती, अकोला, जळगाव, मालेगाव, नाशिक, वलसाड, सुरत, नंदुरबार, पालघर, मुंबई, पुणे, रामगुंडम, बाजीपूर, कांकेर येथे सगळीकडे पाऊस पडण्याची शक्यता आढळते. की लातूर येथे पण पाऊस पडण्याची शक्यता नाही आढळत तिथं. तर पुढे आपण सांगू शकत नाही की तिथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. असे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.